Aaditya Thackeray यांचा ड्रीम प्रोजेक्टवरती सरकारी हातोडा पडण्याची शक्यता आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून BKC मध्ये उभारण्यात आलेला सायकल ट्रॅक उखडण्यात येणार आहे. बांद्रा कुर्ला संकुलातील वाहतूक कोंडीच्या समस्येवरती तोडगा काढण्यासाठी हा पर्याय काढण्यात येणार आहे असं देखील सांगितलं जात आहे. तर Aaditya Thackeray यांच्या ड्रीम प्रोजेक्टवरती आता यावेळेस MMRDA हातोडा टाकणार का हे बघणं महत्त्वाचं असेल. या संदर्भात आढावा आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी घेतला, बघूया.
कोट्यावधी रुपये खर्च करून बांधण्यात आलेला आहे सायकल ट्रॅक. हा सायकल ट्रॅक बांधण्यामागे वेगवेगळी कारणं आहेत. याच्यामध्ये पर्यावरणपूरक अशा पद्धतीनं वाहतूक व्हावी खरं तर हा निर्णय घेण्यात आला होता आणि त्यानंतर या सायकल ट्रॅकचं बांधणी करण्यात आली होती. 2011मध्ये हा सायकल ट्रॅक या ठिकाणी बांधण्यात आला होता आणि या बांधणीसाठी जवळपास 7 कोटी रुपये खर्च करण्यात आले होते. मात्र आता तब्बल 25 कोटी खर्च करून याच सायकल ट्रॅकला उखडणार आहेत. कारण MMRDAचं असं म्हणणं आहे की सायन येथील फ्लायओव्हर बंद केला असल्यामुळे BKC येथे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते आणि त्यासाठी रस्ता रुंदीकरण करणं गरजेचं असल्यामुळे या सायकल ट्रॅकला आता तोडण्यात येणार आहे. Aaditya Thackeray यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट होता आणि पर्यावरण पूरक असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी त्याचं प्रमोशन देखील केलेलं होतं. मात्र आता MMRDAनेच बांधलेला हा सायकल ट्रॅक आता पुन्हा एकदा MMRDAच उखडणार असल्याची माहिती मिळते. कॅमेरा पर्सन नितीनचा Vaidehi Kanekar, Saam TV news, Mumbai.